या चक्रातून निघण्यासाठी संतांनी तुम्हाला अनंत असे उपाय दिलेले आहेत. भरपूर नाही का, भरपूर असे रस्ते दिलेले आहेत. बाबा रे या रस्त्यानं जाय, बाबा रे या रस्त्यानं जाय. कोणाला कोणी कोणच कोणताही पंथ, कोणताही नाही का धर्म म्हणा, कोणताही पंथ म्हणा, कोणताही देव म्हणा, तेहतीस कोटी देव दिले तुम्हाला. कारण आपलं काही एकानं भागत नाही, एकानं भागत नाही आमचं. कारण तोही आणतो तोही आणतो, सर्व बसून त्याच्यामध्ये धड एकाची एक ना धड भाराभर चिंध्या एकाचही होत नाही. एखाद्या वेळी तुमच्यावर प्रसंग येतो आणि मग तुम्हाला दुःखामध्ये देवा धाव लवकर, तो म्हणते मग आता तुम्ही मारुतीला आवाज देसाल, मारुती म्हणते मी थोडं कामात आहो, तुमचे नाही तरी भरपूर आहेत का नाही, शिवजी पाहत बसल, शिवजी धावा लवकर. शिवजी म्हणतात मी आता ध्यानात आहे, मला काही त्रास देऊ नका. ते श्रीराम प्रभू मोकळेच आहेत, त्याच्यातून बाण आहे नाही का. ते पहा तुम्ही रामजीला म्हणता हे प्रभू श्री रामजी धावा, एकही धावत नाही. का? का तुमचं एकावर प्रेमच नाही, एकावर प्रेम एक म्हणून माऊलीनं खूप स्पष्ट सांगितलेलं आहे, एक तत्व नाम दृढ धरी मन हरिसी करुणा येईल.
नाम
भगवंताला करुणा, एक तत्व नाम, एक एक घ्या, कोणतंही घ्या, पण एक घ्या. एकावर प्रेम विभाजित केलं तर ना धड येई ना, ते धड तेही नाही हो, नाही का. काल्यामध्ये म्हणा स्वयंपाकामध्ये पाच सहा भाज्या केल्या आणि धड एकाची स्वाद लागत नाही. आमच्या इथं मस्त बढिया सात दिवस झाले वांग लागलं महाराजांच्या मांग, दररोज गेले रोडी महाराज का वांग लागलं रोडी महाराजांच्या मांग. गजानन महाराज पाहतात पहिले काय आहे तर वांग, भारसाकळे महाराजांच्या लागलं मांग. त्या दिवशी भागवतात मी सांगितलं तुम्ही काही विसरल्या होत्या, त्यांनी मला सांगितलं, मला म्हणूनशी वाटलं म्हणे. मी म्हटलं नाही का तुम्ही विसरल्या, सांगितलेलं उद्या विसरलं. मी म्हटलं बदामा खावा, महाराज म्हणतात वांगे खाऊ खाऊ तो, तुम्ही बदामा सांगता म्हणे आम्ही वांगी वांगे खाऊ खाऊ उन्हाळा भर. असं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. असो एक धरा नाही का, एक जर धरलं ना तुम्ही तो नाही त्याच्या बापाला या लागल.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. हरी बोल. आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा.